नमस्कार मित्रांनो, चंदेरी दुनियेत आपलं स्वागत आहे. हिंदी चित्रपटसृष्टीच्या सुवर्णकाळामध्ये तीन नायक खूप गाजले, देवानंद, दिलीप कुमार आणि Raj Kapoor. देवानंद यांना आपण चॉकलेट हिरो म्हणतो, दिलीप कुमार यांना ट्रॅजेडी किंग म्हणतो आणि Raj Kapoor यांना शोमन म्हणतो. पण Raj Kapoor फक्त शोमन होते का हो? असतीलही म्हणजे, पण माझं असं म्हणणं आहे की ते ट्रेंड सेटर होते. त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये खूप प्रकारचे ट्रेंड नंतर आणले. जर आपण त्यांचा जो एक एकोणीसशे पन्नास साली जो चित्रपट आला, दोन चित्रपट आले बरं का, <clears throat> एक म्हणजे दास्तान आणि दुसरा आला सरगम. तर या चित्रपटाच्या आधी चित्रपटाचे नायक जेव्हा गाणं म्हणायचा तेव्हा तो असं नाचत नाचत गाणं कधीच म्हणताना तुम्हाला दिसणार नाही. कुठेतरी एका झाडाखाली उभा आहे, एखादं वाद्य हातात घेतलं आहे आणि गाणं म्हणतोय, पण नाचत नाचत गाणं म्हणतोय असं त्याच्या आधी कधीच दिसलं नाही. पण दास्तान चित्रपटामध्ये दोन गाणी आहेत. एक आहे ते दिल धडक धडक दिल धडक आणि दुसरं लारारी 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 लारारू. तर या दोन्ही गाणी म्हणताना Raj Kapoor यांनी सुंदर नाच केलेला आहे. तसंच दुसरा सिनेमा आला होता त्या त्याच वर्षी एकोणीसशे पन्नास साली सरगम. तर त्याच्यामधलं ते गाणं मैं हूँ एक खलासी मेरा नाम है भीम पलासी, खलासी खलासी भीम पलासी पलासी भीम खलासी खलासी भीम पलासी. तर या गाण्यावरती तर Raj Kapoor यांनी फार सुंदर नाच केला आहे. आणि या दोन चित्रपटानंतर एकोणीसशे पन्नास सालानंतर जे मग पुढे चित्रपट आले त्याच्यामधले नायक नाचत नाचत गाणं म्हणायला लागले. म्हणजे चित्रपटाचा नायक नाचत नाचत गाणं म्हणतोय हा ट्रेंड Raj Kapoor यांनी सुरू केला असं आपल्याला म्हणायला काहीच हरकत नाही. एकोणीसशे एकोणपन्नास साली बरसात चित्रपट आला. तर बरसात चित्रपटामध्ये कसं आहे की त्यातलं जे हे गाणं आहे, बरसात में हमसे मिले तुम सजन तुमसे मिले हम बरसात में, तर या गाण्यामध्ये चित्रपटाचं नावा नाव आहे, म्हणजेच काय ते टायटल सॉन्ग आहे. म्हणजे टायटल सॉन्ग चित्रपटाच्या गा मध्ये एखाद्या गाण्यात असणं हा ट्रेंड बरसातपासून सुरू झाला. म्हणजे ह्याच्यानंतर जवळजवळ नव्वद टक्के चित्रपटात तुम्हाला असं दिसून येईल की एखादं टायटल सॉन्ग त्याच्यात असायचंच. म्हणजे टायटल सॉन्ग हा ट्रेंड बरसातमधनं Raj Kapoorने आणला.
<clears throat> नंतर एकावन्न साली जो चित्रपट आला Raj Kapoor यांचा <clears throat> आवारा, तर आवारामध्ये घर आया मेरा परदेसी हे जे गाणं आहे, तर हे गाणं चित्रपटाचं कथानक घडत घडत चाललं आहे आणि त्याच्यात ते गाणं आलं आहे असं नाही आहे. तर हे गाणं स्वप्नातलं गाणं आहे, म्हणजेच काय ड्रीम सॉन्ग आहे. तर ड्रीम सॉन्ग चित्रपटात असणं हा ट्रेंड या गाण्यापासून सुरू झाला बरं का. म्हणजे याच्यानंतरच्या बऱ्याच चित्रपटामध्ये अरे आपल्या चित्रपटात एखादं ड्रीम सॉन्ग टाकावं असं पुढचे प्रोड्युसर डायरेक्टर ठरवायला लागले. म्हणजे ड्रीम सॉन्ग हा ट्रेंड Raj Kapoor यांनी या गाण्यापासून सुरू केला. बरसातची एक अजून एक गंमत आहे बरं का, की बरसातमध्ये सगळीच गाणी तुफान गाजली. लता मंगेशकरांची त्यात भरपूर गाणी आहेत, मुकेशचं पण एक गाणं आहे आणि रफीचं एकच गाणं आहे. पण ते गाणं जेव्हा चित्रपट प्रदर्शित झाला तेव्हा त्यात नव्हतं बरं का. हे जवळजवळ पहिले वीस पंचवीस आठवडे चित्रपट चालला आणि त्याच्यानंतर त्या सुमारास काय झालं की मोहम्मद रफी यांची ट्रॅजेडी टाईप्स जी गाणी असायची ती खूप गाजत होती. त्यामुळे Raj Kapoorने काय केलं, एक गाणं shankarjaykisan आणि मोहम्मद रफीकडनं करून घेतलं. ते गाणं कुठलं होतं? मैं जिंदगी में हरदम रोता ही रहा हूँ. आणि हे गाणं त्यात समाविष्ट केलं त्या चित्रपटात. आणि वीस पंचवीस आठवडे चालल्यानंतर खास आकर्षण म्हणून त्याची जाहिरात केली की आता मोहम्मद रफी यांच्या गाण्यासह हा चित्रपट बघायला या. आता त्यावेळेला कसं होतं, आजच्यासारखं काही यूट्यूब नव्हतं की कुठलंही गाणं ऐकायचं चला यूट्यूबवर ऐकू. त्यावेळेला गाणं ऐकण्यासाठी लोकं चित्रपट पाहायला जायचे. तर त्यामुळे एखाद्या चित्रपटात काही दिव दिवस चालल्यानंतर एखादं गाणं ते समाविष्ट करायचं आणि त्याची खूप मोठी जाहिरात करून परत सिनेमा चालवायचा. हा ट्रेंड Raj Kapoor यांनी बरसातमध्ये सुरू केला. <clears throat> नंतर अजून एक जे ट्रेंड आणला Raj Kapoor यांनी तो म्हणजे परदेशी चित्रण. म्हणजे आजकाल आपल्याला कित्येक चित्रपटामध्ये फॉरेनचं परदेशी चित्रण बघायला मिळतं, पण खास त्या चित्रपटाचं आकर्षण ठेवून की तुम्ही परदेशी चित्रण बघायला या असा मोठा त्याचा गवगवा करून Raj Kapoor यांनी संगम चित्रपट तयार केला. आणि संगम चित्रपटाचं हे खास आकर्षण होतं की परदेशी चित्रण बघायला या, म्हणजे फॉरेनचं चित्रण हा ट्रेंड Raj Kapoor यांनी संगम पस पासून आणला.
<clears throat> मगाशी तुम्हाला एक मी गाणं सांगितलं, घर आया मेरा परदेसी. तर त्या गाण्यात अजून एक ट्रेंड आणला बरं का Raj Kapoorांनी. कसं आहे की ते गाण्याचं जेव्हा रेकॉर्डिंग होतं, प्रत्येक गाण्याच्या वेळेला रेकॉर्डिंगच्या वेळेला Raj Kapoor हजर असायचा, कारण त्याच्या डोळ्यापुढे संपूर्ण चित्रपट उभा असायचा की कसा चित्रपट तो चित्रण करणार आहे, कसा करणार आहे, काय करणार आहे. तर त्या दृष्टीने तो ते गाणं बघत ऐकत होता. तर त्याला त्यात काहीतरी त्याला पाहिजे तसं काही त्यात मिळत नव्हतं की रा त्याचा मुख्य त्याला असं वाटत होतं की रिदममध्ये काहीतरी घडत हे होत आहे, रिदम काहीतरी चांगला अजूनही पाहिजे, मजा येत नाही आहे. Raj Kapoor यांची शंकर जयकिशन यांचे रिदम मास्टर म्हणजे ताल सगळं सांभाळणारे दत्ताराम हे त्याला ढोलक वाजवायचा प्रयत्न करत होते. तर त्या वादकांपैकीच कोणीतरी Raj Kapoor यांना सुचवलं <clears throat> की लाला गंगावणे म्हणून लालबागमध्ये ढोलकी वाजवतात, तर ते मला वाटतं की या गाण्याला ना चांगला न्याय देऊ शकतील. तर त्याप्रमाणे Raj Kapoor यांनी सांगितलं की बाबा हरकत नाही, त्याला बोलवून घ्या. गाडी पाठवली आणि त्याला घेऊन आला एक माणूस लाला गंगावण्यांना. लाला गंगावण्यांना संपूर्ण गाणं ऐकवण्यात आलं. दत्ताराम यांचं मार्गदर्शन आणि स्वतःची प्रतिभा याचा उपयोग करून लाला गंगावण्यांनी त्या गाण्याचं अक्षरशः सोनं करून टाकलं. <clears throat> म्हणजे कसं झाली गंमत की याच्या आधी चित्रपटाच्या तालासाठी जास्त करून तबला वाजवला जायचा. नंतर काही दिवस पंजाबी संगीत आल्यानंतर ढोलकचा वापर सुरू झाला आणि मग बोंगो, ड्रम, कोंगो अशी वाद्य साधारण तालासाठी वापरली जायची. पण आपल्या मराठमोळ्या ढोलकीचा उपयोग हिंदी चित्रपटसृष्टीत प्रथम Raj Kapoor यांनी केला आणि मग ते पाहून बऱ्याच संगीतकारांनी त्यांच्या गाण्यामध्ये ढोलकीचा वापर सुरू केला. म्हणजे हा ट्रेंड Raj Kapoor यांनी आणला असं आपल्याला काहीच म्हणायला हरकत नाही. <clears throat> आता रा Raj Kapoor यांचा मेरा नाम जोकर खरं चांगला चित्रपट होता, पण दुर्दैवानं तो कोसळला आणि त्याच्यामध्ये Raj Kapoor यांना बरंच मोठं नुकसान सहन करावं लागलं. मग त्याच्यानंतर त्यांनी बॉबी चित्रपट निर्माण केला. तर बॉबी चित्रपटाचा काय ट्रेंड होता, तर आधीच्या चित्रपटात तुम्ही जर बघितलात, आधीचे चित्रपट जर बघितलेत हिंदी चित्रपटसृष्टीतले, तर कॉलेजमध्ये जाणारा विद्यार्थी असायचा, पण प्रौढ प्रौढ नायक नायक नायिका असायची त्यात प्रौढ.
पण टीन एज असलेले नायक नायिका हे प्रथमच बॉबी चित्रपटात Raj Kapoor यांनी आणले. आणि मग ह्याच्यानंतर टीन एज नायक नायिका हा ट्रेंड खूप जणांनी वापरला. मग ते लव्ह स्टोरी असेल, रॉकी असेल, अशा बऱ्याच चित्रपटामध्ये टीन एज हिरो हिरोईन, नायक नायिका असायचे. म्हणजे टीन एज हिरो हिरोईन हा ट्रेंड Raj Kapoorने आणला असं आपण नक्कीच म्हणू शकतो. मग एवढ्या आपण सगळे ट्रेंड पाहिले, मग सगळेच ट्रेंड त्यांचे सक्सेसफुल झाले असं आपण समजतोय. पण एक ट्रेंड मात्र Raj Kapoor यांचा पूर्णपणे फसला बरं का. Raj Kapoor यांचा संगम हा चित्रपट पहिल्यांदा चार तासाचा होता आणि दोन इंटरव्हल होती. म्हणजे त्याचं आकर्षण काय ठेवलं तर Raj Kapoor यांनी की दोन इंटरव्हल, चित्रपटाला दोन इंटरव्हल. पण हा चित ट्रेंड पूर्णपणे फसला. चित्रपट कापून लहान करावा लागला, तीन तासाचा, तीन साडेतीन तासाचा, आणि एका इंटरव्हलमध्येच तो बसवावा लागला. आणि हा ट्रेंड फसल्यानंतर तुम्ही बघाल की पुढे कोणीही दोन इंटरव्हल जे सिनेमे काढायचा प्रयत्न केला नाही. पण आधीचे मी तुम्हाला सांगितले सात जवळजवळ ते ट्रेंड Raj Kapoorने आणलेले, तर हे ट्रेंड आपण विसरू शकत नाही. त्यामुळे Raj Kapoor आपण नुसतं शोभून नको म्हणायला, त्यांना आपण ट्रेंड सेटर असंही म्हणूया. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. नमस्कार. आणि हो, एक सांगायचं राहिलं की हा जर एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना हा पाठवा, फॉरवर्ड करा. आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र बिलकुल विसरू नका. नमस्कार.